नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पैशांची अचानक गरज पडली आहे का? वैद्यकीय खर्च, मुलांचे शिक्षण किंवा घरासाठी अचानक आलेल्या गरजा भागवण्यासाठी तुम्ही तुमच्या पीएफ खात्यातून ऍडव्हान्स पैसे काढण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. पूर्वी पीएफ काढणे म्हणजे कार्यालयाचे हेलपाटे, कागदपत्रांची किचकिच, पण आता तसे नाही. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ईपीएफओ ने ही प्रक्रिया खूप सोपी केली आहे. तुम्ही आता घर बसल्या काही मिनिटात युनिफाईड मेंबर पोर्टलवरून ऍडव्हान्स पीएफ साठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच म्हणजे ऍडव्हान्स पीएफ ऑनलाईन कसा काढायचा हे स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. सर्वात आधी जाणून घेऊया की हा ऍडव्हान्स पीएफ म्हणजे काय. सोप्या भाषेत सांगायचं तर ऍडव्हान्स पीएफ म्हणजे तुमच्या एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंड खात्यातून तुमची नोकरी सुरू असतानाच काही विशिष्ट कारणांसाठी गरजेनुसार अंशतः पैसे काढण्याची सुविधा. सामान्यतः पीएफ चे पैसे हे तुमच्या निवृत्तीनंतर किंवा नोकरी सोडल्यानंतर मिळतात, पण काही महत्त्वाच्या गरजांसाठी तुम्ही हे पैसे आधीच काढू शकता. त्यालाच ऍडव्हान्स पीएफ काढणे असे म्हणतात. तर ऍडव्हान्स पीएफ साठी ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी पूर्ण असणे आवश्यक आहे. जसे की तुमचा युएन म्हणजे युनिव्हर्सल अकाउंट नंबर ऍक्टिव्हेट असावा, तुमचा आधार क्रमांक तुमच्या युएन शी लिंक असावा, तुमच्या आधार कार्डला तुमचा चालू मोबाईल नंबर जोडलेला म्हणजेच लिंक असावा, कारण त्यावर ओटीपी येणार असतो. तसेच तुमचे बँक खाते तुमच्या युएन शी लिंक असावे, तसेच तुमची बँक आणि पॅन ची केवायसी पूर्ण झालेली असावी. तर या सर्व गोष्टींची ऍडव्हान्स पीएफ साठी ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी पूर्तता करणे गरजेचे आहे. या सर्व गोष्टी अपडेटेड असतील तर तुम्ही तुमच्या ऍडव्हान्स पीएफ साठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर ऍडव्हान्स पीएफ साठी ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी सर्वात पहिले तुम्हाला तुमचा पीएफ बॅलन्स चेक करणे गरजेचे आहे. म्हणजे तुमच्या पीएफ खात्यात किती रक्कम शिल्लक आहे हे जाणून घेणे गरजेचे आहे. त्यासाठी पीएफ बॅलन्स ऑनलाईन कसा चेक करायचा, पीएफ बॅलन्स मधून कोणता शेअर विड्रॉल करू शकतो, या माहितीच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता आणि तुमचा पीएफ बॅलन्स चेक करू शकता. पीएफ बॅलन्स चेक केल्यानंतर तुम्हाला या युनिफाईड मेंबर पोर्टलवर यायचे आहे. या पोर्टलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पोर्टलवर येऊ शकता. या पोर्टल पेजवरती आल्यानंतर तुम्हाला युनिफाईड मेंबर पोर्टलवर लॉग इन करायचे आहे. म्हणजे या ठिकाणी तुमचा बारा अंकी युएन नंबर आणि येथे तुमचा युएन पासवर्ड टाकून साइन इन ऑप्शन वरती क्लिक करायचे आहे. साइन इन ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर तुमच्या युएन अकाउंटशी रजिस्टर असलेल्या मोबाईल नंबरवरती एक सहा अंकी नंबरचा ओटीपी येईल, तर तो ओटीपी या बॉक्समध्ये टाकून सबमिट वरती क्लिक करायचे आहे. सबमिट वरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या लॉग इन स्क्रीन मध्ये याल. आता तुम्ही ऑनलाईन सर्व्हिसेस या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर ड्रॉप डाऊन मेनू मधून claim form thirty one, nineteen, ten C and ten D हा ऑप्शन सिलेक्ट करा. येथे तुम्हाला तुमची member details, K Y C details आणि सर्व्हिस डिटेल्सची संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. आता तुम्हाला तुमचा बँक खाते क्रमांक व्हेरीफाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला या बँक अकाउंट नंबर बॉक्समध्ये तुमच्या युएन अकाउंटशी लिंक असलेला तुमचा बँक खाते क्रमांक अचूकपणे टाकायचा. या ठिकाणी एक लक्षात ठेवा की जे बँक खाते युएन अकाउंटशी लिंक आहे त्या चालू बँक खात्याचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि याच बँक खात्यात तुमचे पीएफ विड्रॉलचे पैसे क्रेडिट होतात. त्यामुळे या ठिकाणी अचूक बँक अकाउंट नंबर टाका आणि त्यासमोर असणाऱ्या व्हेरीफाय ऑप्शनवर क्लिक करा आणि या ठिकाणी I agree to the terms conditions या पॉपअपच्या ठिकाणी येस करा. तुम्हाला तुमचा बँक अकाउंट नंबर व्हेरीफाय झाल्याचे असे ग्रीन टिक मार्क मध्ये दिसेल आणि तुमच्या बँकेचे नाव आणि ब्रँच लोकेशन या ठिकाणी दिसेल. आता या ठिकाणी प्रोसीड फॉर ऑनलाईन क्लेम हा ऑप्शन दिसेल, तर यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यावर या ठिकाणी I want to apply for या ऑप्शनच्या ड्रॉपडाऊन मेनू मधून P F advance form thirty one हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर त्याखाली सिलेक्ट सर्व्हिस ऑप्शनच्या ड्रॉपडाऊन मेनू मधून तुमचा employer establishment I D select करायचा आहे, ज्यामधून तुम्हाला ऍडव्हान्स पीएफ विड्रॉल करायचा आहे. आणि त्याखाली सिलेक्ट ऍडव्हान्स पॅरा या ड्रॉपडाऊन मेनू मधून तुम्हाला ऍडव्हान्स पीएफ विड्रॉल साठी अर्ज करण्याचे कारण सिलेक्ट करावे लागेल. येथे तुम्हाला illness, marriage, education, purchase of house land, construction of house असे अनेक पर्याय दिसतील. तुमच्या गरजेनुसार योग्य कारण निवडा किंवा तुम्ही सामान्यतः वापरले जाणारे कारण म्हणजे इलनेस हा ऑप्शन सिलेक्ट करू शकता. आता तुम्हाला किती रक्कम काढायची आहे ती अमाऊंट या ठिकाणी टाका. येथे तुमच्या पीएफ पासबुक मध्ये असणाऱ्या एम्प्लॉई शेअरची जी अमाऊंट असेल ती पूर्ण अमाऊंट या ठिकाणी टाकू शकता. म्हणजे ऍडव्हान्स पीएफ मधून तुम्ही तुमचा पूर्ण एम्प्लॉई शेअर काढू शकता. तर ऍडव्हान्स पीएफ मधून जी रक्कम तुम्हाला विड्रॉ करायची आहे ती रक्कम या ठिकाणी टाका. त्यानंतर येथे एम्प्लॉई ऍड्रेस मध्ये तुमचा पत्ता अचूकपणे भरा. येथून स्टेट सिलेक्ट करा आणि येथून जिल्हा सिलेक्ट करा आणि येथे सिटी आणि पोस्ट पिनकोड टाका. आता येथे बँक चेकबुक कॉपी किंवा पासबुक कॉपी अपलोड करण्याची गरज नाही, कारण बँक केवायसी बँकेने ऑनलाईन व्हेरीफाय केली आहे आणि एम्प्लॉयरने त्यावर डिजिटल सिग्नेचर केली आहे. त्यामुळे बँक चेकबुक किंवा पासबुक अटेस्टेड कॉपी अपलोड करणे मॅन्डेटरी नाही. म्हणजे तुमच्या बँक खात्याची माहिती आधीच पडताळणी केली आहे आणि तुमच्या कंपनीने त्याला मान्यता दिली आहे. त्यामुळे आता तुम्हाला चेक किंवा पासबुक फोटो अपलोड करण्याची गरज नाही. हा मोठा बदल ईपीएफओ ने केला आहे. यापूर्वी पीएफ विड्रॉ करताना इथे चेक किंवा पासबुक कॉपी अपलोड करणे मॅन्डेटरी होते. आता या ठिकाणी असणाऱ्या या चेकमार्क बॉक्सला टिक मार्क करून गेट आधार ओटीपी वर क्लिक करा. तुमच्या आधारशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक ओटीपी म्हणजे वन टाइम पासवर्ड येईल, तर तो ओटीपी नंबर या एंटर ओटीपी बॉक्समध्ये टाका आणि validate O T P and submit claim option वर क्लिक करा. ओटीपी व्हेरीफाईड होईल आणि तुमचा अर्ज यशस्वीरित्या सबमिट झालाय असे नोटिफिकेशन दिसेल. तसेच या क्लिक here वर क्लिक करून तुमच्या पीएफ क्लेम ऍप्लिकेशनची पीडीएफ फाईल डाउनलोड ऑप्शनवर क्लिक करून डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती म्हणजे क्लेम स्टेटस ऑनलाईन चेक करू शकता. त्यासाठी ऑनलाईन सर्व्हिसेस या टॅबवर क्लिक करा आणि लिस्ट मधून ट्रॅक क्लेम स्टेटस हा पर्याय निवडा. येथे तुम्हाला तुमच्या अर्जाची सद्यस्थिती दिसेल. तुम्ही पोर्टलवर ऑनलाईन क्लेम सबमिट केल्याची तारीख आणि वेळ दिसेल. त्यानंतर तुमचा क्लेम ईपीएफओ फील्ड ऑफिसला सेंड केला जाईल. ईपीएफओ अधिकारी तुमच्या अर्जाची पडताळणी करतील. जर सर्व माहिती बरोबर असेल तर साधारणतः अर्ज सबमिट केल्यापासून पाच ते वीस वर्किंग डेज मध्ये क्लेम सेटल झाल्यानंतर येथे क्लेम सेटल असे दिसेल आणि तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. काही वेळेस ऑटो क्लेम सेटलमुळे ही प्रक्रिया खूप जलद होते. तर पाहिलं ना, ऍडव्हान्स पीएफ काढणं किती सोपं आहे. आता तुम्हाला जेव्हा पैशाची गरज असेल तेव्हा तुम्ही तुमच्या पीएफ खात्यातून कोणत्याही त्रासाशिवाय ऑनलाईन पद्धतीने ऍडव्हान्स पीएफ काढू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.